नमस्कार, मी सौ संगीता भरत बोत्रे. यावर्षी घरगुती गौरी गणपती डेकोरेशनसाठी मी एक आगळी वेगळी थीम ठेवलेली आहे, ती म्हणजे महाराज पुन्हा जन्माला या. ही थीम ठेवण्यामागचे कारण म्हणजे आजकाल कुठलेही वृत्तपत्र वाचा, न्यूज चॅनल पहा किंवा यूट्यूब चॅनल ओपन करा, तुम्हाला सुरुवातीला याच बातम्या दिसतील, त्या म्हणजे महिलांवरील अत्याचार. सध्या स्त्रियांवरील अत्याचाराच्या प्रमाणात एवढी प्रचंड वाढ झालेली आहे की हे वासनांध पुरुष एखादी चिमुकली निरागस बालिका असो, शिक्षक असो, डॉक्टर असो अथवा अगदी सत्तर वर्षीय आजी असो, त्यांचाही खून करून त्यांची वासनांध भूक मिटवण्यासाठी त्यांच्यावर बलात्कार करून खून करण्यासही मागे पुढे पाहत नाहीयेत. आणि अशा या अन्यायाला, अत्याचाराला कुठेतरी आळा बसणे खूप गरजेचे आहे. आता हेच पहा ना, जळगावच्या जामनेरमध्ये सहा वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करून हत्या, धक्कादायक. बारा वर्षाच्या मुलीवर काकानेच केला बलात्कार. लातूर लातूर हादरलं, सत्तर वर्षीय महिलेवर एकतीस वर्षीय व्यक्ती करून अत्याचार. पुण्यातील शाळेतच अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न. तिकडे बदलापूर प्रकरणातील पीडित मुलींवर पंधरा दिवसात अनेकदा अत्याचार. महाराष्ट्रातही महिलांवरील अत्याचारात प्रचंड प्रमाणात वाढ झालेली आहे. एका निरागस बालिकेवर दहा मुलांनी मिळून गँगरेप केला. कलकत्त्यामधील तर डॉक्टर मोमितांच्या बलात्कार आणि हत्येच्या प्रकरणाने संपूर्ण देशाला धक्का बसलेला आहे. न्यूज येते होती ते. आणि या आणि अशा असंख्य घटना ज्या आपल्याला माहीतही नाहीत, पण याला कुठेतरी आळा बसणे गरजेचे आहे. आपले आराध्य दैवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात असल्या गोष्टींची गय केली जाणार नाही आणि हे अजिबात खपवून घेतले जाणार नाही. परस्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार गंगेसारखे निर्मळ होते. बहीण मग ती कुणाचीही असो, तिचा नेहमी आदर करा, हेच शिवरायांचे विचार. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूंचे मर्दन, हीच खरी शिवाजी महाराजांची शिकवण. आणि शिवरायांची हीच शिकवण, त्यांची आदर्श विचार अंगीकारून, शिवरायांची ही शिकवण, त्यांचे आदर्श विचार अंगीकारून परस्त्री माते समान हीच भावना प्रत्येकाच्या मनात रुजायला हवी, तरच हे दुष्कृत्य कुठेतरी थांबले जाणार आहे. आणि हे सगळे थांबवायचे असेल तर छत्रपती शासन येणं खूप गरजेचं आहे. आणि महाराजांचे शासन, महाराजांचे शासन अत्यंत कडक होते. ते कुठल्याही माणसाची किंवा आपले नातेवाईक असतील तरी त्यांचीही गय केली जात नव्हती. एखाद्या परस्त्रीकडे वाईट नजरेने पाहिले किंवा त्यांच्यावर कुठलेही दुष्कृत्य केले तर महाराज त्यांचे हात पाय कलम करायचे. त्यांची चौरंगा शासन होते.
आणि हे सगळे थांबवायचे असेल तर छत्रपती शासन येणे खूप गरजेचे आहे. म्हणूनच समस्त महिला वर्गांच्या वतीने महाराजांना माझी कळकळीची विनंती आहे की अशा या नराधमांना छत्रपती शासन करण्यासाठी महाराज तुम्ही पुन्हा जन्माला या. महाराज तुम्ही पुन्हा जन्माला या.
माझ्या शिव.